हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या, ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. तर मराठी का आता आपलं चॅनल पूर्ण मराठीमध्ये आहे, त्यामुळे मी मराठी नाव दिलेलं होतं. सो अशा पद्धतीने मी अशी नऊवारी साडी शिवलेली होती. मी तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्येच तुम्हाला दाखवली होती. सो तिचा ब्लाऊज पण पूर्ण आज मी स्टिच करून घेतला आणि मी ती साडी वेअर केली आहे, म्हणजे मी घातलेली आहे. सो म्हटलं तुमच्याशी शेअर करावी आणि तुम्हाला पण सांगावं की साडी कशी झालेली आहे, काय तुमच्याशी शेअर करून दाखवावं तुम्हाला. सो अशा पद्धतीची ही साडी झालेली आहे, खूप सुंदर अशी साडी झालेली आहे, खूप छान अशी शिवून झालेली आहे, ब्लाऊज पण पूर्ण स्टिच करून झालेला आहे आणि खूप छान असं दिसतंय. लुक पहा तुम्ही किती सुंदर दिसतोय. नऊवारी काष्टा शाही मस्तानी झिगझॅग मिऱ्याची साडी आहे. सो तुम्हाला पण शिवून घ्यायची असती तर कमेंट करून नक्की सांगा. मी असं सांगितलेलं होतं तर तुम्ही सांगू शकता कमेंट करून, तुम्हाला शिवायची असेल तर. पुढं आपण मग छान पद्धतीचं ऑफर पण ठेवूया. अशा पद्धतीने ते सुंदर अशी साडी झालेली आहे. लुक पहा तुम्ही किती सुंदर आलेली आहे, पदर पण किती सुंदर आहे, किती छान असा लुक येत आहे, दिसतोय का नाही पूर्ण मराठमोळी महाराष्ट्रीयन लुक तर किती सुंदर दिसतंय तुम्ही पाहू शकता. झिगझॅगच्या मिऱ्या प्लेटासुद्धा किती सुंदर दिलेल्या आहेत, अगदी दाट दिलेले आहेत, खूप छान अशा लेअरमध्ये आलेले आहेत. फिनिशिंग पाहू शकता तुम्ही साडीची, अगदी फिनिशिंग आलेली आहे, खूप सुंदर अशी साडी पण झालेली आहे. आणि ब्लाऊज पीससुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे ब्लाऊज पीस मी ब्लाऊज स्टिच केलेला सुद्धा त्याचा पॅटर्नचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला टाकलेला आहे. सो दुसरी साडी आहे, तर ही पण साडी मी खूप दिवस झालं स्टिच केलेली होती, तर मी काय घालून तुम्हाला दाखवली नव्हती. ही पण साडी कस्टमरची आहे, पहिली पण साडी कस्टमरचीच होती. तर ही थोडी उंचीला कमी होती, म्हणजे कस्टमरची हाईट थोडीशी कमी होती, तर मला थोडीशी वरती जाते आहे, तरी मी वेअर करून दाखवते म्हटलं. तर खूप सुंदर अशी ही पण साडी झालेली आहे, खूप छान असा लुक आलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा लुक दिसतोय, पदर खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे आणि झिगझॅगच्या मिऱ्यासुद्धा किती सुंदर अशा आहेत, खूप सुंदर आहेत. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, सगळे फोटोज लावलेले आहेत, व्हिडिओज लावलेले आहेत आपल्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ एंडपर्यंत पहा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला सगळे साडीचे पॅटर्नसुद्धा पाहायला मिळतील. सो अशा पद्धतीने ही माझी दुसरी साडी खूप सुंदर आहे, खूप छान अशी रेडी झालेली आहे, मी वेअर करून दाखवलेली आहे. थोडासा एक जस्ट आवरून घेतलेला आहे, मराठमोळी लुक देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि साडी घालून वेअर करून म्हटलं दाखवावी, कारण साडीचा फोटोमध्ये एवढं दिसून येत नाही आहे छोटी का मोठी आहे.
सो त्यामुळं म्हटलं मोठी असेल किंवा छोटी असेल तर त्यावेळेस आपण वेअर करून दाखवतो, ज्यावेळेस आपण घालून दाखवतो त्याच वेळेस साडी समजून येते की कशा पद्धतीची स्टिच झालेली आहे, कशी आहे साडी, कलर कॉम्बिनेशन फिनिशिंग कशी दिसतीये, ते पण खूप सुंदर अशा फिनिशिंगमध्ये जर शिवल्या गेलेली असेल तर ती एकदम सुंदर अशी लुक देत असते आपल्याला. सो अशा पद्धतीची ब्लाऊज पण फुल कोपऱ्यापर्यंत व्हायचा मी शिवलेला आहे आणि मागून फक्त सिंपल लेस लावून मी गोल गळा डीपमध्ये केलेला आहे. सो अशा पद्धतीने आणि खूप सुंदर असं वेअर झालेली आहे ही पण साडी. खूप छान अशी पदर वगैरे अगदी कम्फर्टेबल वाटतं ह्या साडीमध्ये उठताना बसताना, अजिबात तुम्हाला त्रास वगैरे होणार नाही. खूप छान अशी शिवून झालेली आहे. सो ही तिसरी साडी आहे, तिसरा पॅटर्न. तो खूप सुंदर हा पण पॅटर्न झालेला आहे. ह्या पण पॅटर्न मी तुम्हाला दाखवलेला होता मोबाईलमध्ये, म्हणजे व्हिडिओमध्ये, की मला साड्या ह्या स्टिच करायच्या आहेत, तर मी ह्या साड्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. पॅटर्न पाहू शकता ब्लाऊजचा तुम्ही किती सुंदर झालेला आहे. ह्या पण ब्लाऊजचा पॅटर्नचा सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलमध्ये, तुम्ही पाहू शकता. तर इथं पहा झिगझॅगच्या मिऱ्यासुद्धा किती दाट आणि किती सुंदर आलेल्या आहेत मैत्रिणींनो, किती सुंदर असं दिसत आहे लुक. पदर वगैरे सुद्धा किती छान दिसत आहे, कलर कॉम्बिनेशन सुद्धा साडीचा खूप छान आहे आणि ब्लाऊजसुद्धा खूप छान असा पद्धतीने स्टिच केलेला आहे मी. तर अशा पद्धतीने हे सगळे ब्लाऊज आणि सगळ्या साड्या मी स्टिच केलेल्या आहेत. अशा पद्धतीने भरपूर अशा साड्या मी स्टिच करत असते, पण व्हिडिओ आत्तापर्यंत काही काढलेला नव्हता किंवा फोटो नव्हते काढले. तर म्हटलं चला एकदा तुमच्याशी शेअर करावं, व्हिडिओ काढावं, फोटो काढावे आणि तुमच्याशी शेअर करावे, कारण तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे की मी कशा पद्धतीच्या साड्या स्टिच करते आणि ब्लाऊज. तर अशा पद्धतीचे खूप सुंदर असं ब्लाऊजचं लुक आलेलं आहे आणि साडीसुद्धा खूप सुंदर झालेली आहे मैत्रिणींनो. अगदी कष्टसुद्धा पाहू शकता तुम्ही, अगदी खूप सुंदर असा ट्रेनिंगमध्ये आहे, खूप खाली नाही खूप वरी नाही, अगदी माझ्या परफेक्ट साईजची ही साडी मी शिवलेली होती. सो माझ्या साईजचं माप मी घेतलेलं होतं कस्टमरचं, कारण व त्यासुद्धा अगदी माझी आणि त्यांची साईजसुद्धा खूप एकदम परफेक्ट आहे. त्यामुळं मी त्यांची साईजनुसार माझ्या साईजनुसार असा हा ब्लाऊज आणि साडी पूर्ण स्टिच केलेली होती. तर अगदी छान अशा पद्धतीने स्टिच झालेली आहे आणि पदरसुद्धा पाहू शकता, मागचा लुकसुद्धा तुम्ही किती छान असा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान असा लुक दिसून येत आहे मागच्या काष्टाचा सुद्धा, पदराचा सुद्धा आणि हा ब्लाऊजसुद्धा बॅकनेकसुद्धा मी पॅटर्न रेडी केलेला आहे. Back neck patchwork blouse design केलेला आहे. तर हे सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे पहिला पॅटर्न मी परत रिपीट करीत आहे. तर इथं पहा मी फोटोज लावलेले आहेत मैत्रिणींनो, व्हिडिओ अगदी छोटे छोटे काढले होते, तर फोटोज भरपूर सारे आहेत, व्हिडिओ एंडपर्यंत पहा, कारण की लुक कसा दिसतोय. तर ह्याच्यामध्ये मी सगळ्या साड्यांचे फोटोज लावलेले आहेत, जसं की ह्या शिवलेल्या आहेत. अजून एक दोन बाकी आहेत, त्यासुद्धा शिवल्याच्या नंतर मी तुम्हाला त्याचेसुद्धा फोटोज व्हिडिओसुद्धा टाकेल. आणि अशा पद्धतीचे पूर्ण लुक आलेला आहे. साडीचा कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे आणि ह्या साडीवरचा ब्लाऊजसुद्धा मी रेडी केलेला आहे. पहा, पाठीमागून साधी सिंपल साडीतल्या कपड्याची फ्रील बनवलेली आहे आणि त्याचासुद्धा ब्लाऊजचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. फक्त साडी कटिंग आणि स्टिचिंगचा पण व्हिडिओ मी हे तर पहा, ब्लाऊजचं किती लुक छान दिसतोय. आणि कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी एकदा अपलोड केलेला आहे दुसऱ्या साडीचा. तर ती साडी वेअर नाही केली कारण कस्टमरची होती, अर्जंट द्यायची होती. ह्यासुद्धा मला अर्जंट द्यायच्या होत्या, त्यामुळे काही व्हिडिओ कटिंग स्टिचिंगचा नाही करणं झाला, कारण की साडी शिवताना खूप जास्त वेळ लागतो आणि कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ काढायला त्यापेक्षाही जास्त वेळ लागतो. त्यामुळं ही साडी मला अर्जंट द्यायच्या होत्या, नऊवारी साड्या होत्या आणि ह्याच्यामध्ये शिवरात्रीमध्ये मला द्यायच्या होत्या या साड्या मैत्रिणींनो, त्यामुळं मला पटकन या लवकर ऑर्डर होत्या ह्याच्या, तर लवकर देऊन स्टिच करून मला ह्या रेडी करून द्यायच्या होत्या. ब्लाऊज पण स्टिच करून वगैरे सगळं रेडी करून द्यायचं होतं. तर ह्याचं सगळं रेडी झालेलं होतं. मग म्हटलं मी घालावे, वेअर कराव्या आणि दाखवावं तुम्हाला. तिथं पहा ब्लाऊजचा लुक पहा तुम्ही, भागची साडीचा पाठीमागचा कष्टा पहा तुम्ही, ब्लाऊज साडी सगळं काही शिवून मिळणार आहे या तुम्हाला. तर खूप सुंदर खूप छान असं फिनिशिंगमध्ये आपली पूर्ण ही साडी झालेली आहे. खूप छान असं लुक आलेला आहे. कलर कॉम्बिनेशनसुद्धा छान आहे. आपल्याला साडी घेताना कशी घ्यावी, कलर कॉम्बिनेशन कसा घ्यावा, साडी कशी दिसली पाहिजे, साडी किती वार घ्यायची आहे, तर अशी ह्याच्या पद्धतीने सुद्धा मी पूर्ण डिटेल तुम्हाला एका व्हिडिओमध्ये समोरासमोर बोलून देणार आहे मैत्रिणींनो. तर काही फोटोशूट केलेले होते, म्हटलं फोटो लावून द्यावे, त्यावेळी मी तुम्हाला कळेल. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता फोटोचा आणि तुम्ही असं अशा पद्धतीची साडी शिवा असं तुम्ही सांगू शकता. ह्याच्यामध्ये भरपूर सारे पॅटर्न आहेत. नऊवारी काष्टा, नऊवारी ब्राह्मणी काष्टा, शाही मस्तानी, राजलक्ष्मी असे 4-5 पॅटर्न आपण शिवत असतो, मी शिवत असते. तर मी तुम्हाला त्यातले सुद्धा वेगवेगळे पॅटर्न शिवलेले आहेत, ते सुद्धा वेअर करून एक दिवस त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करणार आहे. तर भरपूर असे व्हिडिओस आहेत आपल्याकडे, भरपूर व्हेरायटी आहे शिवण्यासाठी, भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तर तुम्ही एक कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणता प्रकारचा आहे पाहिजे आहे, पॅटर्न पाहिजे आहे, कशा प्रकारची साडी शिवायची आहे तुम्ही सांगू शकता आणि मग आम्ही ऑर्डर पण घ्यायला सुरुवात करीन मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीच्या साड्या मी पूर्ण स्टिच केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता गळ्याचं कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आलेलं आहे, खूप छान असा लुक देत आहे. तर दुसऱ्या पण फ्रील गळ्याला मी वरून लेस लावली होती आणि साडीतल्या कपड्याची फ्रील केली होती. तर असे दोन्ही तिन्ही गळे पण मी तयार करून घेतलेले होते. आणि अजून भरपूर साड्या आहेत, ह्या फक्त मी आत्ता स्टिच केलेल्या होत्या, तर मग म्हटलं तुम्हाला घालून दाखवाव्यात. तर भरपूर स्टिच केलेल्या आहेत मी साड्या आणि अगोदर ह्याच्या पुरते पण जर मी साड्या शिवून घेतल्या तर मी नक्कीच असा व्हिडिओ फोटो वगैरे काढेल, कारण तुम्हाला पण समजून यायला पाहिजे ज्यावेळेस आपण साडी शिवतो त्यावेळेस ती घातल्याच्या नंतर कशी दिसते. तर हे अगोदर नुसत्या फोटोमध्ये किंवा असं दाखवून व्हिडिओमध्ये हातामध्ये दाखवून समजून येत नाही, त्यामुळे मी साडी वेअर करून दाखवली, कारण तुम्हाला मग समजून यावं की साडी कशा पद्धतीची रेडी झालेली आहे.
सो खूप सुंदर लुक आलेला आहे. कमेंट करून नक्की सांगा की कशा पद्धतीचा लुक आहे, कसं छान दिसतंय, काय दिसतंय, तर नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. सो अशा पद्धतीचा पूर्ण सगळ्या साईडनी मी तुम्हाला मागून पुढच्या साईडनी सुद्धा दाखवलं, मागच्या साईडनी काष्टा दाखवला, झिगझॅगच्या मिऱ्या पण पाहतो मी किती सुंदर अशा लुकमध्ये आलेल्या आहेत. तर कस्टमरच्या साईजनुसार कमी जास्त साडी करावी लागते. तर मग ज्यावेळेस माझी साईज असेल त्यावेळेस तर मी नक्कीच घालून दाखवेल, आणि जर दुसऱ्याची साईज मला नसेल बसेल तर मग नुसतं फोटोमध्ये मी तुम्हाला दाखवेल. पण ज्यावेळेस माझी साईज असते, शक्यतो माझ्या साईजच्या मैत्रिणी असतात मैत्रिणींनो, तर उंची वगैरे तर माझ्या साईजची परफेक्ट बसते, मग त्यामुळं मग मी साडी वेअर करून नक्कीच दाखवत जाईल. सो अशा पद्धतीचे. तर अजून आपण नवनवीन आयडियाज घेऊया, नवीन नवीन हे करूया. जसं की तुम्हाला जर साडी शिवून पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः साडी कलेक्ट करून सिलेक्ट करून स्वतः खरेदी करून साडी माझ्याकडे पाठवायची, मी तुम्हाला शिवून वगैरे तुम्हाला परत रिटर्न तुमच्याकडे पाठवेल. अगदी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही साडी मी तुम्हाला शिवून देऊ शकते. अशा पद्धतीची आपण एक ऑफर पण करूया, म्हणजे नवीन बिझनेससुद्धा सुरू करूया. जर तुम्ही सपोर्ट केला आणि जर तुमचा विश्वास असेल माझ्यावरती तर खरंच हे नक्कीच करूया, कारण यूट्यूबचे व्हिडिओ काय आपले बंद होणार नाहीत, कायम सुरू राहणार आहेत. आता कायम फॅशन म्हणजे तर कायम सुरूच राहते आहे, नवनवीन फॅशन येते, नवनवीन शिकायला मिळतं, नवनवीन पाहायला मिळतं. तर आपल्या चॅनलवरती सगळ्या प्रकारची माहिती दिली जाते अगदी मराठीमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत ग्रुपसोबत शेअर करा चॅनल, जेणेकरून प्रत्येक गोष्टी सगळ्यांना समजल्या पाहिजे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण ब्लाऊजच्या डिझाईन, ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग, ड्रेस वगैरे सगळ्या फॅशनमधलं सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये शिकवत असतो आणि तुम्हाला डिटेल माहितीसुद्धा देत असतो की कशा पद्धतीचं काय आणलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर इथून पुढे भरपूर सारे व्हिडिओ येणार आहेत, अगदी साडीपासून तर ब्लाऊजपर्यंत आणि अगदी लहान मुलींच्या फ्रॉकपासून तर मोठ्यांच्या वन पीसपर्यंत, घागऱ्यापर्यंत सगळ्या डिटेल्स तुम्हाला देण्यात येणार आहेत. भरपूर असे ब्लाऊज, ड्रेस, घागरे, वन पीस, फ्रॉक, नऊवारी साड्या, भरपूर असं काय काय शिवायला येत असतं. माझ्याकडे भरपूर कस्टमर असतं, तर मी सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायला इथून पुढं सुरुवात करणार आहे मैत्रिणी. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर शेजारचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आला व्हिडिओ की तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती यूट्यूबला दिसेल. सो अशा पद्धतीने माझे सगळ्या साडीचे फोटोशूट केलेलं होतं, मी तुम्हाला ते फोटोशूट तुमच्याशी शेअर केलेलं आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला, फोटोशूट कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सगळ्या मागचं पुढचं सुद्धा लुक पाहू शकता. सगळ्या साड्या, सगळ्यात जास्त तुम्हाला कोणती साडी आवडली ते सुद्धा कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. कमेंट छान छान केल्या तर मग स्वतःला सुद्धा एक उत्साह मिळतो मैत्रिणींनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकणार आहोत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.